छान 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 छान. शाबास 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 शाबास.
आबा आनंद जाधव आपण मैदानामध्ये यायचं आहे.
हो सरकारा.
आबासो आनंद जाधव
हो हो मारुती हो हो कुस्ती लावून द्या. शांताराम दादा बराच उशीर होतोय, कुस्त्या शिल्लक आहे. पाहुणे इकडे आलेत बघा, तिकडे ती कुस्ती लावून द्या. आबासाहेब जाधव माळावरले आलेत का? हात सलामी करते त्या बाजूला सौरभ पाटीलच्या कुस्तीचे. आणि मला दिनकर जाधव हात वरती करावे, मैदानाचे खजिनदार यांच्यावरती शंभर रुपयाचे रोख इनाम आलेला आहे. आणि जाईल तिथं आम्ही अभिमानानं सांगतो, विश्वास पाटील आणि भीमराव पाटील एक कर्तव्य दक्ष महाराष्ट्र पोलीस. भीमराव पाटील साहेब हात वरती करा. सालाबादप्रमाणे वर्षाला मला बक्षीस असते, चालू वर्षी सुद्धा पाचशे रुपयाचे रोख इनाम मान्य भीमराव पाटील साहेबांनी दिलेला आहे.
ओ मधली बाजूला काढा की, ही पहिला पोरं बाजूला काढा की, खाली बसवा.
धन्यवाद साहेब. ही पुढची कुस्ती किती नंबर आहे? सतराचं पाहुणं द्या करा मामा.
पाहुणे मैदानात आले आहेत. कैलासवासी बाबाराम बंडू कांबळे यांच्या स्मरणार्थ उदय वाकुर्डेकर, त्याचबरोबर मजूर फेडरेशनचे संचालक रणजित वाकुर्डेकर.
लावा रणजित यांच्या हस्ते लावा. अगदी बरोबर. आमचे मार्गदर्शक पत्रकार संतोष भाऊ कुंभारा, ज्येष्ठ नेते गुरुवारी आकाराम जाधव सहनिवेदक आहेत. एकही दिनदार चुकलेला नाही. दोन आमचे सहनिवेदक आमचे ज्येष्ठ मंडळी आहे. काम झाले लोक बसा. राजाराम पाटील पंच का लावून द्या कुस्ती सरपंच. त्या बाजूला सौरभ पाटील हात वरती कर. संपत जाधव यांचा पठ्ठा विजय झालेला आहे सौरभ पाटील.
डॉक्टर राजाराम पाटील यांच्याकडून सौरभ पाटीलला शंभर रुपयाचे इनाम आलेलं आहे.
सौरभ हात वरती कर. टाळी जरा वाजवून टाळी वाजवून त्याचं कौतुक करा. पाच नंबरची कुस्ती मोहन पाटील गावा आलेला आहे. मोहन गाव सांगावंच का?
सौरभ बक्षीस सौरभ
बॉम्बे फॅशनचे संस्थापक मालक माननीय श्री सागर भाऊ शिराळकर,
कुस्ती मल्लविद्या पब्लिसिटी, कुस्ती मल्लविद्या पब्लिसिटी चॅनलवर लाईव्ह चालू आहे.
ग्रामपंचायत सदस्य वाकुर्डे खुर्द
तुम्ही लाईव्ह पण बघू शकता मैदान, पूर्ण मैदान तुम्ही लाईव्ह बघू
आनंद रामचंद्र
दोनशे रुपये.
शकताय कुस्ती मल्लविद्या पब्लिसिटी चॅनलला.
आनंद रामचंद्र पाटील सर यांच्याकडून सौरभ पाटीलला शंभर रुपयाचं आलंय.
हे अभिजित पाटील अभिजित पाटील दोनशे आणि अं,
युवराज नामदेव
भाऊ विजयभाऊ नंबर किती आहे?
युवराज नामदेव पाटील यांच्याकडून अभिजित पाटील यांना दोनशे आणि सौरभ पाटील यांना दोनशे इनाम आलेलं आहे.
सागर भाऊ शिराळकरांनी आज हजारो रुपये इथं पैलवानांच्या प्रेमापोटी खर्च केलेला आहे. बॉम्बे फॅशनचे मालक, ग्रामपंचायत सदस्य सागर भाऊ शिराळकर हात वरती करावं. दोनशे रुपये इनाम आलेला आहे.
अण्णासाहेब पाटील यांच्याकडून सौरभ पाटीलला शंभर रुपये इनाम आलंय. सौरभ पक्षी येऊन जा.
सव्वीस नंबरचा भाव पाहुणे द्या. सव्वीस नंबर, सव्वीस नंबर हर्षद राजाराम कदम, शाखाधिकारी, जन उत्कर्ष ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था आहेत का?
चला हर्षद साहेब, हर्षद साहेब आतमध्ये या. हर्षद साहेब फेटा बांधून या आतमध्ये.
हो बा, हात हात.
हर्षद साहेब आपल्या जन उत्कर्ष पतसंस्था. शांताराम दादा तुमचेच पदाधिकारी आहेत, पण कुस्ती काय लागत्या? पांढरे रंग परिधान केलेला शुभम पाटील हात वरती कर चिंचोले आणि अतुल चौगुले अंतरे. भाऊ आठ कुस्त्या जरा लेट झाले तर पाच मिनिटं थांबा, आज गर्दी झाल्या.
अतुल चौगुले आणि शुभम पाटील अशी एक तुफानी कुस्ती लागत आहे.
तीस नंबरचे देणगीदार तुकाराम रामू जाधव, शिवराज आरसमोस वाकुर्डे खुर्द आणि सव्वीस नंबरचा कुस्ती देणगीदार मैदानात आले आहेत जनउत्कर्ष ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेचे शाखाधिकारी हर्षद कदम.
त्यांच्या समेत विशाल उर्फ बबलू मानसिंग जाधव आलेत का? शेहेचाळीस नंबर. हा कुस्ती विश्वास पाटील साहेब ते साहेब का जाय तिथं मैदानावर तुम्ही वेळेत वेळ असता. ही कुस्ती लय चांगल्या, दोघांचा इतिहास आहे का? पासष्ट केलेला माझ्या सांगली जिल्ह्याचे महाराष्ट्राला अनेक वेळा नेतृत्व करणारा अतुल चौगुले हात वरती कर. राजेंद्र चौगुलेचा चिरंजीव गाव आंतरिक खुर्द आला शुभम पाटील, चिंचोलीचे लोकनियुक्त सरपंच सुभाष पाटलांचा चिरंजीव मल्लविद्या केंद्राला सराव करतोय. साहेब पंच कोण देत आहे?
ते पेटेवाले मामासनी साईडला
स्वतः सरपंचच का? हा, दोन वर्षापूर्वी पायानं जखमी होते, त्यामुळे खुर्ची धरून होते.
एका जागेवर
आज मैदानात हजर आहे. जन उत्कर्ष ग्रामीण बिगर पतसंस्था, बरोबर का?
बाजूला घ्या, बाजूला घ्या.
पाच म्हणून आहे तिथं फौजी पुन्हा फिरताना काम झालेले लोक बसाय का हरकत नाही.
फौजी जरा फिरते राहा.
मोहन पाटील आत आलेला, दत्ता मानकर आत या. आला आला आला. ही मोठी कुस्ती. पत्रकार पाच नंबरचे पाहुणे आत बोलवा. पाच पाच नंबर पाहुणे.
पाच नंबरच्या कुस्तीचे देणगीदार तंटामुक्त समितीचे अध्यक्ष ग्रामपंचायत सदस्य विजय निवृत्ती जाधव आणि त्याचबरोबर I D F C first बँकेचे रिजनल मॅनेजर रमेश सखाराम जाधव.
बघा मोहन पाटील हात वरती कर, मला सांगावंच का तुझं कसले सांगाव का? दोन सांगाव कोल्हापूर जिल्ह्यात आहे. बघा हा मोहन पाटील, मी सुद्धा माझ्या वडिलांच्या स्मरणात छोटस मैदान वर्षाला घेतो, तिथं ह्या मोहन पाटीलनं चिंचोलीचं मैदान गाजवलं. शाहू कुस्ती केंद्राला सराव करणार पोरग काय काय देखणं बघा. मोहन जरा हात वरती कर, मान बघा, मनकट बघा, मांडी बघा, छाती बघा आणि आपली पण छाती बघा. आणि इकडं आता थांबा. बघा नाम घेता अवधूताचे सुटे पडे संसाराचे, तुका म्हणे दिगंबर त्याशी माझा नमस्कार. दत्ता बांकर हात वरती कर. पैलवानाची चिंचोली, पैलवानाच्या चिंचोलीचं पोरग मल्लविद्या केंद्राला सराव करते राहुल भाऊच्या जवळ. आणि या कुस्तीचे देणगीदार साहेब द्या संतोष भाऊ,
Regional manager I D F C first बँकेचे रमेश सखाराम जाधव आणि त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य व तंटामुक्तचे अध्यक्ष विजय जाधव.
आणि पी एस I साहेब या कुस्तीला तुम्ही पण द्याचा विश्वास भाव. आणि भीमराव साहेब कुठं आहे पण सांगा त्या पाच नंबरला. ह्या तुमच्या दोघांपैकी एक थांबा. कुस्ती लय चांगले आहे. अमर पाटील, रोहन मुंडे, सुराज मुंडे, शुभम कोळेकर तयार करून आत या. गणेश मुंडे, अभिजित भोसले खालच्या सर्व कुस्त्या संपलेल्या आहेत. हा
पण ती कोपऱ्याची माणसं मग
पाहुणे परत एकदा पुकारा पत्रकार वाल्याकडची लोक विनंती बसा. विजय जाधव हात वरती करावे. विजय जाधव तंटामुक्त समिती अध्यक्ष आणि रमेश सखाराम जाधव आलेत का? भाऊ चला ना, हलगीने वाजवतात तेव्हा. Regional manager I D F C first bank साहेब हात वरती करा. रमेश जाधव. मी बऱ्याच वेळा भाव विनंती केली पण ती इथं सुज्ञ कुस्ती शौकीन आले, ती म्हणतात गर्दी सगळी मागे बसवा. हा त्यांना या काका पवारांचा पट्टा या बाजूला संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला. घेवडे महाराज काय सूचना दिली हो? हो महाराज, मारुती मामा काय सूचना दिली? भक्तीचं कुस्तीचं लय जवळचं नातं आहे. ज्या घरात कुस्ती आहे त्या घरात भक्ती आहे, ज्या घरात भक्ती आहे त्या घरात कुस्ती आहे. सूचना दिलेल्या त्याच्या गावचा पैलवान खेळाडू महाराज, बरोबर का? हा पंच कोण साहेब देतात? पाच नंबर मोठी कुस्ती आधी घ्या, पाच नंबर. आणि साहेब भीमराव पाटील साहेब तुम्हीच पण थांबा त्या कुस्तीला स्वतः.
या कुस्तीमध्ये पाच नंबरच्या कुस्तीमध्ये घ्या.
हो पापण्या मिटूच नका.
कुस्ती बघण्यासारखी आहे.
कुस्ती बघण्यासाठी माझे सहकारी ज्येष्ठ मार्गदर्शक आकाराम जाधवांनी जाहीर केले. हलगे पटेल झलक घेऊन जावा. विजय जाधव हात वरती करा. युवा नेते विद्यमान ग्रामपंचायत सदस्य रमेश भाऊ.
अर्ध खातं अर्ध खातं इकडे लक्ष द्या. कुस्ती एक नंबरच्या मैदानात लागली आहे. बघण्यासारखी कुस्ती आहे. कुस्ती म्हणजे कुस्तीच आहे, लक्ष ठेवा.
मैदानाचे खजिनदार अर्थमंत्री अशोक जाधव भाऊ हात वरती करा. अशोक जाधव भाऊ, विश्वास जाधव साहेब हात वरती करा. बाजीराव जाधव अप्पा आहेत का? गणेश जाधव सेठ, दिनकर जाधव सेठ, सचिन सवादकर, महादेवराव जाधव, आबासो जाधव फौजी, ही सर्व अर्थमंत्री टॉयलेट आहे. कुस्ती बघा. मोहन जाधव गुलाबी लाल परिधान केलेला आणि दत्ता मानकर चिंचोलीचा पैलवानाच्या चिंचोलीचा आई वडिलाला एकटा असणारे पोरग सांगली जिल्ह्याचे महाराष्ट्राला दोन वेळा नेतृत्व केलंय.
मी बी आलोया.
पत्रकार आहेत का का? दोन म्हशीच्या जीवावर एवढा मोठा पैलवान केलाय. दोन म्हशीच्या जीवावर इस्टेट काय तर दोन म्हशी. शंकर मानकर मामा जरा आत या, दत्ताचे पिताश्री जरा आत या. गरीब घराण्यातलं पोरग आई बापाला एकटेच आहे. या असावं पण चांगलं असावं, वरातीत नाचणार नसावं. तिकडे दत्ताचे वडील आत आले बघा. मामा हात वरती करा, सर्वांनी टाळी वाजवून स्वागत करा. आई बापाला एकटाच आहे. आई बापाला एकटाच एवढ्यासाठी म्हणतोय, हरिश्चंद्र बिराजदार मामा सुद्धा आई बापाला एकटेच होते. गावाचं नाव रामलिंग मुदगल.
लातूर उस्मानाबाद जिल्हा. अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला महाबली सतपालला चारी मुंड्यात चित्त मारलं सतराव्या मिनिटाला. एकोणीसशे बहात्तर ला म्युनिक ऑलिम्पिक गाजवले. महाराष्ट्र केसरी किताबाचे मानकरी ठरले. आई बापाला एकटेच होते. भाऊ नंबर किती आहे विजय भाऊ? तीस नंबर पाहुणा द्या. रोहित पाटील हात वरती कर. अंतरे शंकर पाटलांचा चिरंजीव. तीस नंबर पाहुणा द्या.
तुकाराम रामू जाधव फौजी, शिवराज आर्तमोस, वाकुर्डे खुर्द.
पाच म्हणून राहुल मोरे आता आत या. तीस नंबर का भाऊ? तुकाराम रामू जाधव फौजी आलेत का? भाऊ लावा ना कुस्ती, ती बराच वेळ झालाय. गणेश मुंडे, अभिजित भोसले, अमर पाटील, रोहन मुंडे. राहुल मोरे आपल्याला विनंती, आत या. ओंकार जाधव आणि विजय पुढे. का तुमची कुस्ती का थांबल्या? घालवू नका, पुन्हा पब्लिक जात. मोठ्या कुस्त्या शिल्लक आहेत. पाहुणा पण तुम्ही, पंच पण तुम्ही लावून घ्या. हा लावून घ्या ना तिकडच्या कोपऱ्यात. चांगल्या कुस्त्या, पाठ भरून कुस्त्या आहे. राजेंद्र चौगुलेचा चिरंजीव. पंच म्हणून स्वतः सरपंच शांताराम जाधव हात वरती करावे. जनोत्कर्ष ग्रामीण बिगर शेती पतसंस्था. विना सरकार नाही उद्धार. शांताराम दादा बरोबर का? ऍडिट वर्ग आहे. किती कोटीचा नफा जाहीर केला. आज महाराष्ट्रात सरकार क्षेत्रात अग्रगण्य असलेली संस्था आहे, त्याचं चेअरमनच का? अगदी बरोबर. कुस्ती आठ घ्या. यानंतर कुस्तीला पंच म्हणून सचिन मोहिते फौजी. राहुलभाऊ कुठं आहे? पंच म्हणून उदय माने आपण आत या. एकोणतीस नंबरचं पाहुणं द्या. एकोणतीस एकोणतीस वसंत गणपती जाधव.
कैलासवासी पैलवान वसंत गणपती जाधव यांच्या स्मरणात संतोष हिंदुराव जाधव, अभिजित वसंत जाधव. गावभावन हा तिथं आमच्या समोर गेले. संतोष.
संतोष भाऊ आत चला. कुस्ती म्हणजे कुस्तीला ते धीरज पाटील हात वरती कर. एन I S कुस्ती कोच, फर्स्ट क्लास डिप्लोमा उत्तीर्ण पोरगा, अर्जुन पाटलांचा चिरंजीव. संकेत आणि धीरज दोन पोर एका घरात आहे. बोला दिनकर भाऊ.
आणि कुस्ती प्रेमी दिनकर दादा यांनी जाहीर केलाय, माननीय बाजीराव दादा यांच्या वतीनं अतुल चौगुलेची कुस्ती जर पाच मिनिटात झाली तर पाचशे रुपये. जो जीता वही सिकंदर. साहेब तुमच्याजवळ पैसे ठेवा बाजीराव साहेब.
अर्थ खातं तुम
हा कुस्ती निकाली झाली तर
नाही, निकाली झाली तर बोलू.
विजयराव पुढची कुस्ती लावून घ्या. पाहुणा आलेत की तिथे संतोष भाऊ तुमच्या शेजारीच आहे.
अरे बंटी माग
बंटी ही सगळी आतली लोक सगळी बसवा बाहेर पडा.
बसवा जरी खाली खाली बसवा.
संतोष इंद्र जाधव, अभिजित वसंत जाधव.
यांच्या वतीनं संतोष जाधव हात वरती करा, अभिजित जाधव यांच्या वतीनं कुस्ती लागते. पंच उदय माने हा त्या विजयभाऊ तर तुम्ही कुस्ती बघा, तर तुम्ही कुस्ती बघा. यानंतर मोहिते वस्ताद गेलेत का राहुल भाऊ? मोहिते वस्ताद आपण आला असाल तर त्या कुस्तीला प्रारंभ होतो. उदय माने चला कुस्ती ताब्यात घ्या. पंचाला विनंती, नाव घेतल्या घेतल्या आत या. मयूर पाटील चला आत. मयूर पाटील भाऊ बारा नंबर पाहुणे द्या. बारा नंबर बारा नंबर देणगीदार द्या.
बारा नंबरचे देणगीदार कैलासवासी हनुमंत रामचंद्र जाधव यांच्या स्मरणार्थ जिल्हा बँकेचे बँक निरीक्षक विश्वास हनुमंत जाधव.
हा खरं सांगतो, आमचे सहनियोजक तुमचं सुद्धा लय चांगलं काम आहे. चार वाजल्यापासून नागमणी कृषी सेवा केंद्र शाहूवाडी मलकापूर, तरुण भारतचे पत्रकार, एक आदर्श पत्रकार, क्रीडा पत्रकार संतोषजी कुंभार, या गावचे ज्येष्ठ नेते आमचे मार्गदर्शक अकाराम जाधव. खरंच सांगतो कौतुकास दोघं पात्र आहे. चार तास चांगलं सहकार्य आहे.
तर तुम्हाला लागणार आहे लगेच,
सुंदर हो खोट्यात पटका जाता.
जरा पाच मिनिटात देतो.
त्या बाजूला क्रांती कोंड्याचं पोरग टाळी वाजवून टाळी वाजवून स्वागत करा. रोहित पाटील वरती विजय मिळवला. मयूर चला भाऊ बारा नंबर पाहुणे पाठवा. बारा अकरा नंबरची कुस्ती धैर्यशील सत्तेच्या जागेवरती चालेल का? अकराचे पाहुणे द्या.
कैलासवासी बापू, कैलासवासी श्रीपती, कैलासवासी गणपती सवादकर यांच्या स्मरणार्थ माजी ग्रामपंचायत सदस्य विश्वास भिवा सवादकर, विश्वास उर्फ भिवा सवादकर आपण मैदानात यायचं आहे.
भावा चला पाच कोण विजय भाव देता. विश्वास पाटील साहेब त्या कुस्तीला चांगला पंच द्या.
साहिल नांगरे हात वरती कर. साहिल नांगरे आमच्या चिंचोलीचं बलदन ताकदीचं पोरगा आहे. चिंचोलीचा बाजी प्रभू देशपांडे आहे. साहिल हात वरती कर, भल्या मोठ्या ताकदीचा साहिल नांगरे.
पाहुणे मैदानात आल्यात विजय भाऊ, पाहुणे मैदानात आल्यात.
भूषण मारकर का प्रत्येक निकम गंगावेश अशी कुस्ती लागत्या. पंच कोणता साहेब अर्जुन पाटील
विजय भाऊ घ्याय कुस्ती.
विजयभाऊ कुस्ती लावून घ्या. अजून मोठ्या शुभांश मिळाला का? आणि प्रत्येक नेता दहा नंबरच्या पाहुण्याचा दहा नंबर
कैलासवासी यशवंत धर्मा जाधव यांच्या स्मरणार्थ जन उत्कर्ष ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेचे विद्यमान चेअरमन माजी सरपंच शांताराम जाधव, त्याचबरोबर दादासो मारुती केलारे मामा भाचे मैदानात यायचंय.
तेवढाच कडका मारून विश्रांती घ्या. आता मात्र एक कुस्ती संपल्याशिवाय दुसरी सोडू नका. साहिल नांगरेची निकम पहलवानाची कुस्ती लागली. पंच म्हणून अर्जुन पाटील आंतरिकर. चार कुस्त्या चार पंच. फोटोग्राफर सतर्क राहा, छायाचित्रकार सतर्क राहा. अरे बापरे, हो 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 हो, आत घ्या. आणि वाल्याकडची लोक मागे सरका. कुस्ती अंगावर पडली तर बरकडीची पिपाणी होईल. वाजवीत घरला जायला लागेल. आणि आजच्या मैदानासाठी कोतोली गावचे माजी सरपंच सुप्रसिद्ध पैलवान संपत पाटील यांचे आगमन झालेलं आहे. विश्वास साहेब नोंद घ्या, संपत पाटील सरपंच कोतोली आणि संजय मांगले का उपस्थित व्हायला लागलेला आहे. हे मैदान त्यांचं इथे स्वागत करते. हलगीपट्टू परवाच कोतोलीला फार मोठं मैदान. संपत पाटील आतून परत राहायचं आहे. आत या माहिंद्रे साहेब, तुम्ही आतून परत राहायचं आहे. विश्वास साहेब पाहुणे तुला कोतोलीचे सरपंच पहलवान संपत पाटील उपस्थित. अध्यक्ष मिस्त्री वाजत गाजत संजय बाबा माहिंद्रे हात वरती करो. शाहूवाडी तालुक्याचे सन्मान्य सभापती दिलीपांना पाटील यांचे बंधू संपत पाटील सरपंच कोतोली. थांब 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 थांब. अरे झुगडा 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 झुगडा. हो, मयूर पाटीलचे मामा मला बरोबर का? म्हणून दर्शन वापरून घेतलंस माझ्या वाघा. मयूर पाटीलचे ते मामा आहेत, कोतोलीचे सरपंच संपत पाटील हात वरती करावं. उपस्थित सभापती दिलीप पाटलांचे बंधू. चार कुस्त्यात काय विजयभाऊ काय निर्णय घेता? या बाजूला धीरज पाटीलचा कब्जा आहे. मोहन पाटील दत्ता मानकर तिकडे तुफान कुस्ती. शांतारामला काय निर्णय? कुस्ती बरोबर आहे. बाजीराव पाटील तुमचा पाचशे शिल्लक सुटल्या म्हणजे बक्षीस नाही.
अर्थ खातं दाबून
अर्थ कथा तसंच खिशात ठेवा. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर आत या. मयूर तुला नंबर किती आहे बघा? बारा नंबरचे पाहुणे द्या बारा.
बारा नंबरचे देणगीदार जिल्हा बँकेचे बँक निरीक्षक विश्वास हनुमंत जाधव, कैलासवासी हनुमंत रामचंद्र जाधव यांच्या स्मरणार्थ उपस्थित ठेवले आहेत.
चला साहेबा, चला साहेबा, या विनंती आहे, लगेच आत या. मयूर पाटील कालच त्यांना अंतर्बुद्रुकचं मैदान गाजवले. पारेवाडीचा पैलवान सध्या बा पुण्याला गेलेस बरोबर का? आधी राजाराम बापूला होता आणि त्याच्यावर लढणारा त्याच तोला मोलाचा संकेत पाटील हातवरतीकर, गंगावेस तालीम कोल्हापूर. पंच कोणता विश्वास आहे? पंच म्हणून नितीन सलगर आत या. राजाराम बापू कुस्ती केंद्राचे वस्ताद नितीन सलगर, सचिन भाऊ बरोबर का? बोलवा. पाहुणे आले
पाहुणे आले.
हलगे. नितीन सलगर पंचायत
चला.
बँकच्या अधिकाऱ्यात चला उत्तर जरा साईड लावा. यानंतर सहा नंबरचे देणगीदार तयार करून ठेवा. सहा नंबर मोठ्या गटातले
कैलासवासी मारुती, त्याचबरोबर कैलासवासी श्रीरंग बाळकू जाधव यांच्या स्मरणार्थ माननीय बाजीराव जाधव, त्याचबरोबर शिवाजी मारुती जाधव.
समोर कुस्ती लागते. विश्वास साहेब हात वरती करावं. फोटोग्राफरने फोटो टिपला. विश्वास हनुमंत जाधव हात वरती करा. विश्वास हनुमंत जाधव बँक अधिकारी.
हा बँक अधिकारी म्हणल्यावर हलगीचा मोठा ठोका पडला. मारुती मोरे आणि सहकारी सरकार वाजता कुस्ती लावून घ्या. तिकडे बापरे, अर्जुन पाटलांचा चिरंजीव विजय झाला. धीरज पाटील हात वरती कर. धीरज पाटील उजवं डावलून डावं मारलं. पाचशे पाहुण्यात या पाच ओंकार जाधवचे. शिवाजी मारुती जाधव आले का हात वरती करावे आणि बाजीराव जाधव.
बाजीराव जाधव आणि दादासाहेब खिलारे या ठिकाणी मैदानात आलेले आहेत. दहा नंबरच्या कुस्ती देणगीदार कैलासवासी यशवंत धर्मा जाधव यांच्या स्मरणार्थ शांताराम जाधव, बाजीराव जाधव, दादासाहेब खिलारे
शांताराम दादा बंधूच का?
बंधू बंधू त्यांचे.
सरपंच साहेबांचे बंधू कुस्ती लावून घ्या. आणि विजय भाऊ किती नंबर आहे? चोवीस नंबरचे पाहुणे द्या. चोवीस चोवीस नंबरची कुस्ती लागते. गणेश विठ्ठल जाधव आलेत का सेठ आणि दिनकर आनंदा जाधव सेठ. खाली दिनकर भाऊ, दिनकर आनंदा जाधव, गणेश विठ्ठल जाधव आत या. दिनकर भाऊ, शांताराम दादा कुस्ती लावून घ्या. कुस्ती लागते. प्रत्येक हत्यार हातावरती कर राशिवड्याचा मला खालच्या का वरच्या तालमीचा सागर चौगुलेचा पठ्ठा आणि शुभम शिंदे आपल्या मांगरूळचा उपसरपंच मारुती शेणवीचा पुतण्या गंगावेस तालमीला सराव करतोय. दिनकर जाधव आपल्या आलेत की दिनकर भाऊ त्यांच्या हस्ते लावा. सव्वीस नंबर दिनकर भाऊ कुस्ती लावा, तुम्हीच पण थांबा. इकडे बॅकथ्रो बॅकथ्रो डावाचं नाव बॅकथ्रो. मयूर पाटील हात वरती कर. बॅकथ्रो वरती विजय. पाडे येणारा डाव बॅकथ्रो. मामाने खिशात तिकडे हात घातलाय. संपत पाटील हात वरती करावं. पाडवेवाडीचा पैलवान मयूर पाटील केलं तर लय मोठा पैलवान होईल. नमस्कार करा. दत्ताची कुस्ती साहेब बरोबर का? फार चांगली कुस्ती. पडला का पडला त्याच्यापेक्षा कसा लढला. विकास समोर इकडे लढतोय.
खान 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 शब्द ठोकलेला आहे. पाच नंबरचं पाहुणे घ्या ना. पाच पाच म्हणून जालिंदर मुंडे आबा आत या. पाच नंबरचे पाहुणे आत या. ओंकार बाबा चला, ओंकार जाधव आणि विजय पुढे.
पंच झाले का सगळे?
सहा नंबर सहा बाजीराव जाधव, शिवाजी मारुती जाधव. सात सात जालंधर मुंडे आबा या शाहू कुस्ती केंद्र वस्ताद पंच म्हणून आपली नियुक्ती आहे. भला दानगाव ओंकार जाधव हात वरती कर. पालवानांच्या चिंचोलीचं पोरग मल्लविद्या केंद्राला सराव करतोय.
कुस्तीचे देणगीदार आहेत बाजीराव जाधव, शिवाजी मारुती जाधव.
हा पाहुणा चला, बाजीराव जाधव आलेत का साहेब? हात वरती करावं हलगी. आणि शिवाजी मारुती जाधव आलेत का? कैलासवासी मारुती आणि शिरण बाळकू जाधव यांच्या स्मरणात कुस्ती आहे. गणेश मुंडे, अभिजित भोसले. हो, शिवाजी मारुती जाधव आलेत का? विश्वास साहेब बाजीराव साहेबांच्या हस्ते लावा. आता कोणती सचिन भाऊ तिथं कुणालाच उभा राहून देऊ नका, ती सगळी बसवा.
इथून पुढच्या कुस्त्या तुम्हाला बघायच्या असतील तर कुस्ती मल्लविद्या पब्लिसिटी, कुस्ती मल्लविद्या पब्लिसिटी असं टाईप करून तुम्ही यूट्यूबला बघू शकताय.
आता पाच येणारी बसा, भारतीय बैठक घ्या. चार चारच कुस्त्या चालू वर्षी आनंदा जाधव कुठे तो डेकोरेटर फार चांगलं साऊंड आहे. कुठे बसले तरी माझा आवाज आरामात पोचतोय. तिकडं पांढरी रांग परिधारण केलेला ओंकार जाधव चिंचोलीचा पैलवान आहे.